इंजिनिअरिंग करताय ना, मग IT कंपनीच्या जॉबची चिंता कशाला? संगमनेर आणि नाशिकमध्ये प्रसिद्ध असलेले अमोल सरांचे टेक्नो ऑर्बिट इन्स्टिट्यूट आहे ना. अमोल सरांच्या शिस्तीमुळं आणि टेक्निकल संस्कारांमुळं प्रोग्रामिंग डोक्यात नाही तर हृदयात उतरतं. पालकांनो, IT industry expert शिक्षक, उत्तम स्टडी मटेरियल, खास कंपनी ओरिएंटेड सिलेबस यामुळे गेली 5 वर्षात टेक्नो ऑर्बिटचे हजारो इंजिनियर्स लाखोंची पॅकेज घेत आहेत. मग वाट कसली बघताय? आता तुमची प्लेसमेंट होणारच. नवीन सुरू होणाऱ्या ऑफलाईन आणि ऑनलाईन बॅचसाठी आजच आपला प्रवेश निश्चित करा. टेक्नो ऑर्बिट, अमृतवाहिनी कॉलेजसमोर, घुलेवाडी, संगमनेर. संपर्क 9545535857. मराठी पत्रकार परिषदेच्या वर्धापन दिनानिमित्तानं राहुरी तालुक्यातील सर्व पत्रकारांची मोफत आरोग्य तपासणी केली गेली. या मोफत आरोग्य तपासणी शिबिराचं रोटरी ब्लड बँक या ठिकाणी आयोजन करण्यात आलं, तर मोफत विमा पॉलिसीचंही वितरण झालं. पत्रकारांनी आपलं आरोग्य सांभाळून काम केलं पाहिजे. समाजाला पत्रकारितेच्या माध्यमातून सेवा देताना आपलं कुटुंब आणि आरोग्य याकडेही लक्ष द्यावं, असं मत तालुका मराठी पत्रकार परिषदेचे अध्यक्ष विनीत धसाळ यांनी व्यक्त केलंय आणि उपस्थित आरोग्य विभागाचे अधिकारी तसेच सर्व पत्रकारांचे आभार मानले. जिल्हा खजिनदार रियाज देशमुख यांनी प्रास्ताविक केलं.
मराठी पत्रकार परिषदेच्या वर्धापन दिनानिमित्त राहुरी तालुक्यातील सर्व पत्रकारांची आज या ठिकाणी आपल्या राहुरी तालुका सर्व पत्रकार संघाच्या वतीने या ठिकाणी मोफत आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्याचप्रमाणे पत्रकारांना विमा पॉलिसीचं वितरणाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आजच्या धावपळीच्या काळामध्ये या ठिकाणी पत्रकार स्वतःच्या आरोग्याकडे दुर्लक्ष करतात आणि सर्व समाजाचे प्रश्न मांडता मांडता स्वतःच्या आरोग्याचा प्रश्न मागे राहून जातो. त्यामुळे पत्रकारांनी आपल्या आरोग्याच्या दृष्टीने काळजी घ्यावी या चांगल्या उद्देशाने या ठिकाणी पत्रकारांची आरोग्य तपासणीचं या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. या ठिकाणी उपस्थित राहिलेल्या सर्व पत्रकारांचं मी सर्व संघटनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीने आभार व्यक्त करतो.
मराठी पत्रकार परिषद वर्धापन दिनानिमित्त आज राहुरीमधील सर्व पत्रकार बंधूंचे आज आरोग्य विभागातर्फे असंसर्गजन्य आजारांबद्दल आरोग्य तपासणी करण्यात येत आहे.
यावेळी पत्रकार अनिल देशपांडे, राजेंद्र उंडे, रफिक शेख, दत्तात्रय तरवडे, प्रभाकर मकासरे, आकाश येवले, गोविंद फुनगे, अनिल कोळसे, शरद पाचरणे, राजेंद्र आढाव, महेश कासार, श्रीकांत जाधव, बंडू म्हसे यांसह समुदाय आरोग्य अधिकारी डॉक्टर अक्षय अनाप, आरोग्यसेवक पराग चितांबर, संदीप कल्हापुरे, निर्मला सांगळे, राहुरी ग्रामीण रुग्णालयाच्या समुपदेशक अश्विनी शेळके तसेच रोटरी ब्लड बँकेचे सर्व कर्मचारी यांची हजेरी होती. सुहास जाधवसह शरद पाचरणे, C news Marathi, Rahuri.
गीर गाय निसर्गाची माय, आरोग्यदाय.
देशी चव आणि संगम देशी संस्कृतीचा.
आता आपल्या संगमनेर शहरात स्वादिष्ट चवीची मिठाई.
आता आपल्या संगमनेर शहरात शुद्धतेची 100% खात्री असलेल्या निमाई स्वीट्सला आजच भेट द्या.
आमचा पत्ता Nimai sweets, Sangamner,
Bus stand complex, Pravara medical शेजारी, संगमनेर. देशी गाईच्या दुधापासून बनविलेली
स्वादिष्ट मिठाई इथं उपलब्ध. संपर्क 8181932222.
निमाई स्वीट्स, संगमनेर.